नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले तीन मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तीन मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, क्षेत्रीय पुरवठा यंत्रणेतील पुरवठा कार्यालयाच्या आस्थापनेवरील शिपाई गट ड संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीकरिता पुनर्जित करण्याबाबत निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. थकीत वेतन अदा करण्याबाबत अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षक यांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे. तीन. वेतन अनुदान. माहे ऑक्टोबर व नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे वेतन देयक करिता अनुदान निधी वितरित करण्यास शालेय शिक्षण विभाग मार्फत मंजुरी देण्यात आली आहे. सदरचा निधी हा नियंत्रक अधिकारी यांच्या अधीनस्थ ठेवण्यास व वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.